नमस्कार, Priti's Kitchen या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आज आपल्यासोबत शेअर करणार आहे मलाई कोफ्ता रेसिपी. आपण हॉटेलमध्ये जातो, हॉटेलमध्ये मलाई कोफ्ता ऑर्डर करतो तर तेव्हा आपल्याला वाटतं की किती कठीण असेल काय, तर इतका सोपा असा हा भाजीचा प्रकार आहे आणि लव कमीत कमी साहित्यामध्ये आपल्याला हा करायचा आहे. तर यूट्यूबवर बऱ्याचशा रेसिपीज अवेलेबल आहेत, तर तशाच प्रकारची पण सोपी आणि झटपट होणारी अशी तुम्ही रात्री कोफ्ते रेडी करून ठेवून सकाळीसुद्धा ते ग्रेव्हीमध्ये टाकून ग्रेव्ही तयार करून टिफिनला देऊ शकता. तर आता आपण साहित्य बघूया. मी शंभर ग्रॅम पनीर घेतलेलं आहे, दोन बटाटे मोठे उकडून आणि एकदम बारीक असे बारीक किसणीवर ते मी किसून घेतलेले आहेत. त्यानंतर हिरवी मिरची, आलं चॉप केलेलं आहे. खड्या मसाल्यांमध्ये मी आपल्याला जी ग्रेव्ही तयार करायची त्या ग्रेव्हीसाठी एक चमचा जिरं, दोन हिरव्या वेलच्या, एक दालचिनीचा तुकडा, लाल तिखट, हळद, गरम मसाला, धणे जिरे पूड. त्यानंतर वाटण जे आपल्याला करायचं आहे, ग्रेव्ही ग्रेव्ही जी बनवायची आहे कोफ्त्याची, त्यासाठी टोमॅटो एक मोठं, एक मोठा कांदा, दोन काश्मीरी लाल घेतलेले आहेत, दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, एक इंच आलं घेतलेलं आहे, सात पाकळ्या लसूण घेतलेला आहे, कोथिंबीरच्या काड्या घेतलेल्या आहेत आणि आठ काजू घेतलेले आहेत. त्यानंतर आपलं घरगुती लाल मसाला, हळद घेतलेली आहे. काजूचे कोफ्त्यामध्ये घालण्यासाठी तुकडे करून घेतलेले आहे, हे तुम्हाला हवे असतील तर घालू शकता, नाही घातले तरी चालतील. त्यानंतर कॉर्नफ्लॉवर घेतलेली आहे आपल्याला कोफ्त्यांना कोट करण्यासाठी आणि तळण्यासाठी तेल आणि फोडणीसाठी तेल लागणार आहे आपल्याला. बस एवढं साहित्य आहे. तर झटपट आपण कशी रेसिपी होईल ते बघूयात. चला तर आपण सगळ्यात पहिले ग्रेव्ही रेडी करून घेऊया आपली. ग्रेव्हीसाठी आपल्याला ही ग्रेव्ही तुम्ही काजू मसाला, पनीर बटर मसाला या सगळ्यांसाठी ही ग्रेव्ही तुम्ही वापरू शकता. तर अशी ग्रेव्ही आपण छानपैकी अशी तयार करून घेऊया. तर आधी आपल्याला, माझ्याकडे तमालपत्र नाही आहे, तमालपत्र पण घालायचं आहे याच्यामध्ये, हे बघा. त्यानंतर त्याच्यामध्ये कांदा घालायचा.
कांदा आपला थोडा मऊ करून घ्यायचा आहे परतून. कांद्यासोबतच हे सगळं साहित्य आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचं आहे. थोडंसं मीठ घालायचं आहे, अगदी थोडंसं. काश्मीरी लाल घातली आहे त्यामुळे आपल्याला लाल मसाला वगैरे काय घालायचा नाही आहे. थोडंसं पाणी घालायचं आपल्याला, याच्यात शिजून द्यायचं आहे. थंड झाल्यानंतर आपल्याला ते मिक्सरमधून काढायचे. तोपर्यंत आपण कोफ्ते कसे बनवायचे ते बघूयात. तर आपली ती ग्रेव्ही शिजते, ग्रेव्हीचं साहित्य शिजतंय तोपर्यंत आपण कोफ्त्याची तयारी करून घेऊया. तर कोफ्ते करण्यासाठी आपल्याला किसलेला बटाटा घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये आपल्याला पनीर घालायचं आहे. बघा, त्याच्यामध्ये हे सगळे जे मसाले आहेत ते घालायचे. त्यानंतर बाइंडिंगसाठी आपल्याला थोडंसं कॉर्नफ्लॉवर घालायचं आहे, एक चमचा चॉप केलेलं आलं आणि हिरवी मिरची घालायची. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि याचा एक घट्टसर असा गोळा मळून घ्यायचा आहे. हे बघा, घट्टसर असा गोळा आपला तयार झालेला आहे. तर आता आपल्याला जसा पाहिजे तसा शेप तुम्ही कोफ्त्याला देऊ शकता. हे बघा, गोलसुद्धा करू शकता तुम्ही. तर रात्रीची तया रात्री जर कोफ्त्याची तयारी करून ठेवलीत ना तुम्ही, तर सकाळी तुम्ही हे कोफ्ते टिफिनला पण देऊ शकता. मुलांना काहीतरी स्पेशल असेल तर त्याच्यामध्ये काजू घाला एक दोन तुकडे. हे बघा, असे काजू घालून त्याची वाटी बंद करा, वाटी वाटी बंद करा आणि त्याचा एक गोळा तयार करून घ्या. छोटा असा कोफ्ता तयार झालेला आहे आपला, बघा असा. आणि हा कोफ्ता आपल्याला कॉर्नफ्लॉवरमध्ये कोट करून घ्यायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे मी बाकीचे सगळे कोफ्ते रेडी करून घेते. तर हे बघा, अशा प्रकारे मी सगळे आपले कोफ्ते जे आहेत ते रेडी करून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे कोफ्ते फ्राय करायचे आहेत आणि कोफ्ते बनवत असतानाच मी एकीकडे आपली ग्रेव्ही जी आहे ती मिक्सरमधून काढून घेतलेली आहे थंड झाल्यानंतर. आता आपल्याला कोफ्ते फ्राय करून घ्यायचे. तर गॅसवर मी कढईत तेल तापत ठेवलं होतं, त्यात आपल्याला कोफ्ते जे आहेत ते फ्राय करून घ्यायचे. गोल्डन ब्राऊन कलरवर आपल्याला ते फ्राय करायचे आहेत. हे बघा, अशा प्रकारे बघा गोल्डन ब्राऊन कलरवर मी ते फ्राय करून घेतले आहे. मंद आचेवर केलेले आहेत फ्राय. मंद आच आचेवर फ्राय केल्यावर काय होतं, आतपर्यंत कोफ्ते आपले चांगले शिजले जातील, त्याच्यामुळे मंद आचेवरच फ्राय करून घ्या कोफ्ते. हे बघा, बाकीचे कोफ्ते पण मी तसेच आता फ्राय करून घेणार आहे. हे बघा, तर सगळे कोफ्ते मी रेडी करून घेते तोपर्यंत. तर हे बघा, अशा प्रकारे आपले कोफ्ते जे आहेत ते पूर्णपणे फ्राय करून रेडी झालेले आहेत. हे बघा, तेल घातलेलं आहे मी त्याच्यामध्ये. तेल गरमच असताना आपल्याला त्याच्यामध्ये जी आपण ग्रेव्ही केली आहे ती ग्रेव्ही घालायची आहे. खूप जास्त कढई गरम नाही करायची किंवा तेल तेल आता आपण कोफ्ते तळलेलं ते गरमच होतं, तर जास्त गरम तेलामध्ये जर तुम्ही ग्रेव्ही घातली तर ती सगळीकडे बाहेर स्प्रेड होते. त्याच्यामुळे थोडं कमी गरम असतानाच त्याच्यामध्ये तेल घाला, मसाला घाला, सॉरी वाटण जे आहे ते आपलं कोफ्त्याची ग्रेव्ही, आणि ते चांगलं तळून घ्यायचं आपल्याला. हे बघा, छान असं त्या मसाल्याला तेल सुटेपर्यंत तळून घ्यायचं आहे. त्यात आपल्याला आपण मगाशी मसा हे जे ग्रेव्ही बनवली होती त्याच्यामध्ये सुद्धा आपण मीठ घातलं होतं. आता आपल्याला थोडंसंच मीठ घालायचं आहे, जास्त मीठ घालायचं नाही, कोफ्त्यामध्ये पण मीठ घातलेलं आहे. त्यानंतर घरगुती मसाला आपला जो लाल तिखट आहे तो, थोडीशी हळद घालायची, बस, दुसरं काही घालायचं नाही त्याच्यामध्ये. आपण ग्रेव्हीमध्ये बाकीचं सगळं साहित्य घातलेलं आहे आणि तेल सुटेपर्यंत आपल्याला हा जो मसाला आहे तो चांगला फ्राय करून घ्यायचा आहे. तर आपली ग्रेव्ही पूर्ण रेडी झालेली आहे. हे बघा, खमंग असा सुगंध सुटलेला आहे ग्रेव्हीचा. तर चला आता आपण सर्व करूया. तर अशा प्रकारे आपली ग्रेव्ही रेडी झालेली आहे, आपले कोफ्ते पण रेडी झालेले आहेत. तर आता आपण छान असं सर्व करूयात. आधी कोफ्ते ठेवूयात, त्याच्यावर आपल्याला ग्रेव्ही सर्व करायची आहे. तर माझी रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि ही रेसिपी एकदा नक्की करून बघा. टिफिनसाठी पण तुम्ही करू शकता. कशी वाटली मला नक्की सांगा कमेंटमध्ये. धन्यवाद.